ते एक्सेल दिसत होते.
हो शिट, ठीक आहे, हे बघू आपण परत. स्क्रीन शेअर होत नाही. दिसते आता?
नाही, ब्लँक आहे सर. आता आलं आलं.
ठीक आहे, काही वेळा एकदम दोन शेअर झाले ना, ते होतं. काय नाव सांगितलं होतं त्या मुलीचं?
विजया चौहान.
विजया चव्हाण.
ठीक आहे. 24/9/1974, सकाळी 10:30 वाजता, दिल्ली. दिसतंय? आणि ही माझ्या लक्षात का पत्रिका आहे, हिने मला रात्री 12ला एकदा फोन केला होता, सर मी फिनॉल पिते, माझ्या बॉयफ्रेंडनी दुसरं लग्न केलंय, मला त्यांनी फसवलं. त्यांनी फसवले आणि मला शिक्षा का देते रात्री 12 वाजता? हा, ज्योतिषी झाल्यावर हा एक प्रॉब्लेम असतो. ठीक आहे, आता बघूया आपण पारंपरिक पद्धतीनुसार. पहिल्यांदा आपण गुरुवरती जाऊया. गुरु कुंभ राशीला आहे. गुरुचा शनीचा संबंध आहे का? तर नाही, पण गुरु शनीच्या राशीला आहे आणि गुरु मूळतः चतुर्थ स्थानामध्ये तितका चांगला नसतो. ठीक आहे, तेवढा बाधित नाही आहे गुरु. त्यानंतर आपण कोण बघणार आहोत? शुक्र. बघा, मूळतः नीट अभ्यास करा, गुरु आणि शुक्र वंध्या राशीला आहेत, हे पण महत्वपूर्ण आहे. सिंहचा गुरु आणि सिंहचा शुक्र हा महत्वपूर्ण विषय, वंध्या राशीला आहे. आणि सप्तम स्थानात बघा, याला मी वंध्याग्रहच म्हणतो. आणि सप्तमेश कोण आहे? शुक्र आहे, तो देखील वंध्या राशीला. विशेषतः मगाशी मी स्थानं कुठली दिली होती तुम्हाला, विरोधी स्थानं कुठली? तर केंद्रातली ही स्थानं, तृतीय स्थान, षष्ठ स्थान आणि 9 and 12 ही विरोधी स्थान आहेत.
12
आता सप्तमेश या विरोधी स्थानात पडलाय, गुरु देखील विरोधी स्थानात पडलाय, हा एक भाग झाला. आता दुसरं काय बघणार आपण? तर सप्तमेश शुक्र बघितला, 9 आपण जरा याच्यामध्ये जाऊया.
नवमांश सप्तमेश दिसते सगळ्यांना? नवमांश कुंडली.
हो सर.
नवमांश सप्तमेश कोण आहे?
शनी.
आणि सप्तमात राहू पण आहे.
शनी.
तिचं एका पंजाबी मुलावरती प्रेम होतं. आता नवमांश सप्तमेश शनी कुठल्या कुठल्या स्थानांचा कार्यश आहे? तर अष्टमात आहे शनी, चतुर्थ स्थानाचा कारक आहे.
तृतीय आणि चतुर्थ.
शनीचा नक्षत्र स्वामी गुरु.
गुरु तो पण चतुर्थातच.
आणि द्वितीय स्थानाचा कार्यश आहे. म्हणजे 2 5 आहे, परंतु 7 दिसत नाही. नवमांश 7 लागत नाहीत, पण 5 8 लागतोय. 5 8 लागलं याचा अर्थ काय? आजकाल IT कुठं चाललंय ते लक्षात घ्या. हे IT वाले सगळे 5 8 मध्येच जास्त सापडतील तुम्हाला. ठीक आहे, आता पुढे बघूया. ही झाली नवमांश कुंडली. आता आपण काय बघणार आहोत? तर सप्तमाचा उपनक्षत्र स्वामी कोण आहे? गुरु. गुरु चतुर्थ, द्वितीय, पंचम आणि गुरुचा नक्षत्र स्वामी शततारका राहू हा लग्नात बसलाय. राहू मंगळानुसार वागणार 11 आणि मंगळ प्रथम आणि षष्ठ स्थानाचा कारक आहे. मग आता याच्यामध्ये 3 6 9 12 पैकी 6 लागते, 3 लागते, बरोबर आहे. बाकी चतुर्थ आहे. कुठेही सप्तम स्थान लागत नाही, राईट. पण षष्ठ स्थान उलट लागते. आता याच्यात एवढ्या गोष्टीवरनं लग्न होणार नाही असं आपण म्हणू शकत नाही, त्यासाठी दशा ही बघावीच लागते. पण 5 8 आहे म्हणजे शेण खातायत कुठं कुठं, ठीक आहे. आणि म्हणूनच आजकाल हे प्रॉब्लेम यायला लागलेत लग्नाचे. पुढे जाऊया आपण. आता दशा बघा. बरं, एकीकडे बलवान कारेश परत सांगतो मी तुम्हाला. कसे काढतो बलवान कारेश आपण? तर सप्तमात बसलाय केतू, सप्तमात रास शुक्राची आहे.
शुक्राची.
आता इथे या नक्षत्र स्वामीच्या लिस्टमध्ये शुक्र चंद्राच्या नक्षत्र स्वामी आहे, त्यामुळे तिसऱ्या प्रतीचा चंद्र होईल. शुक्र केतूचे, शुक्राचा शुक्रच नक्षत्र स्वामी आहे आणि केतूच्या नक्षत्रात कुठलाच ग्रह नाही, म्हणजे पहिला वरचा मजला खाली आहे. ज्यावेळी वरचा मजला खाली असतो त्यावेळी लग्न जोडतानाच अडचण येतात किंवा लग्न व्हायला खूप अडचणी असतात. मग बलवान कार्यशामध्ये फक्त केतू, चंद्र, शुक्र. ओके, आता आपण बघूया केतू चंद्र शुक्रामध्ये विंशोत्तरी दशा काय.
राहूची चालू आहे. हा, ती माझ्याकडे आली असेल साधारणपणे हे 2017-18च्या आसपासची केस आहे. तर राहूचीच महादशा आणि पुढे गुरुची आहे. राहू गुरु इथे दिसतच नाही. परंतु आजच्या घडीला आपण बघायला गेलो तर राहूमध्ये शुक्र चालू आहे, तर शुक्र लग्नाचा कार्यश आहे. तर मग आता बघूया आपण केसांमध्ये जाऊया, कारण जनरली राहू लग्नात आहे म्हणजे त्याच्या दृष्टीने किंवा केतू सप्तमात आहे तर त्याचा संबंध आहे, पण तो षष्ठ 11 आणि 1 या दृष्टीने ऑपरेट होत आहे. राहूचा नक्षत्र स्वामी आपण बघितला बुध, हा बुध देखील अष्टम 11व्या स्थानाचा कार्यश आहे आणि बुध पडलाय कुठं 12व्या स्थानात. आता इथे लग्नाच्या विरोधाभास आहे सगळा. राहू कुठेही ऑपरेट होत नाही, पण शुक्र होतोय. शुक्र सप्तमाचा कार्यश आहे, दशमाचा कार्यश आहे, एक रास 12 पडले आणि शुक्राचा नक्षत्र स्वामी शुक्रच, पण पुढे जाऊन उपनक्षत्र स्वामी केतू सप्तमाचा कार्यश आहे. तर त्यामुळे इथे लग्न हा विषय थोडा क्रिटिकलच आहे. ओके, आणि अजून तरी लग्न दिसत नाही. आता तिचं वय किती आहे?
50, 50, 51.
50 complete.
50.
असं वाटतंय तुम्हाला? राहूने आतापर्यंत तर काय चमत्कार होतं, त्यातून लग्न काय झालेलं नाहीये.
नाही.
ओके, बरं, चंद्रावरती शनीची दृष्टी, हा मुलींच्या पत्रिकेत एस्पेशली काय मुलांच्या पण, हा एक एक्स्ट्रा नियम लक्षात ठेवा. चंद्रावरती शनीची दृष्टी, चंद्र शनी पुनर्फू योग, हा विवाहाला बरेच अडथळे आणतो, एस्पेशली मुलींच्या पत्रिकेत. ओके, कारण माझ्याकडे आत्ता एक कसं बसं गेल्या वर्षी नाही, या मेला एक लग्न झालं चंद्र शनिवाला, मकर राशी, साडेसाती सुटली. पण आज पण एक आली होती, तिची पण केस आपण घेऊया आणि मग थांबूया. विद्यातारेचं उदाहरण मी मागे घेतले, परत घेईन, पण जयश्री राठोड म्हणून एक उदाहरण आहे माझ्याकडे. 2 दिवसात सासर सोडलं, शारीरिक संबंध नाही, खूप बिचारी स्ट्रगल करते, म्हणजे जवळजवळ 4, 7, 8, 10 लाखाला लॉसला गेली ती, बेकरीचा वगैरे बिझनेस करत होते. बघूया आपण पत्रिका.
कुठला बिझनेस का?
<coughs> दिसते का तुम्हाला?
हो.
नावं ऍक्च्युली तुम्ही एक्सपोज करू नका. काय जन्मतारीख सांगितली मी? 14/11/1991 दुपारी 15.
14/11/1991 म्हणजे वय किती असेल बघा.
33, 34.
कोण असेल मुलगा तर
34.
काही फार नाही अजून, पण पहिलं लग्न ठरून मोडल्यातच संपलंच ते. ते घरच्या वडील वारलेत आता, वर्ष झालं. बघा आता इथे नक्षत्र स्वामींची लिस्ट एवढी वाईट नाहीये. काहीतरी गडबड आहे. 15च्या अगोदर 14:30 पाहिजे. हे वेगळी दाखवते पत्रिका. ऍक्च्युली मागाशी तिकडे ही पत्रिका दाखवत होती मला. बघा, नियमानुसार चालूया आपण. चंद्रशनी युती आहे, पुनर्फू योग म्हणतात याला. मकर राशीला आता साडेसाती जस्ट सुटली आहे, पण साडेसातीत बरंच काय निगेटिव्ह बघितलंय. सप्तमातला मंगळ हा विषय मी काय फार घेत नाही, पण 2 दिवसात सासर सोडलेला आहे हे देखील आहे. मुळात इथे शुक्राची पोझिशन बघा. शुक्र विवाह विरोधी स्थानात आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आता हे इथे बघणं चुकीचं आहे, आपण चलित कुंडल्या बघायला पाहिजे, त्यामुळे आपण कस्बकडे जाऊया. इथे सगळंच येतं बघा. महत्वाचा शुक्र विरोधी स्थानात आहे. गुरु बघा पंचमात आहे, वंद्या राशी आहे. वंद्या राशीवर विशेष लक्ष असत जाऊ द्या, कारण पुढे जाऊन पुन्हा संततीच्या बाबतीत हा विषय असतो. लेट लग्न, सिंह राशीचा गुरु हा अभ्यासाचा विषय आहे. 7, 8, 9, 10 आणि विशेषतः इथे जर तुम्ही बघितली तर शनीची 10वी दृष्टी इथे सप्तमावर पडते, शनी मंगळ. ओके, आता सप्तमात मंगळ हा एक विषय आलाच, रवी पण आहे, पण रवी कसा आहे, हे दोन महत्वपूर्ण ग्रह नीचेचे पडतायत. स्त्रीच्या पत्रिकेत रवी बघणं फार गरजेचं आहे. सप्तमेश शुक्र त्या विवाहाच्या मागच्या स्थानात पडलाय, सगळ्यात महत्वाचं. हा जर बघितला तुम्ही पारंपरिक पद्धतीनुसार सप्तमेश शुक्र विवाहाच्या मागच्या स्थानात आहे. आता आपण हे पारंपरिक झालं, आता आपण काय बघणार, उपनक्षत्र स्वामीच्या अगोदर नवमांश कुंडली बघतो. नवमांशात काय दाखवतोय? नवमांश सप्तमेश शुक्र, बरोबर ना? काय झालं? दिसतंय का आता?
नाही सर, हा आता दिसतो. हो सर.
आता नवमांश सप्तमेश बघा, शुक्र षष्ठ स्थानाचा कार्येश, शुक्राची एक रास द्वितीय स्थानात आहे, बरोबर ना?
हो सर.
आणि
सप्तमात
विवाह तर झालेला आहे. शुक्राचा नक्षत्र स्वामी चंद्र, पण तो विवाह झाला पण तो सौख्य नाही ना. चंद्र दशमाचा कार्येश, चंद्राची एक रास चतुर्थात, केंद्र स्थान जास्त ऑपरेट होतात आणि षष्ठ स्थान ऑपरेट होत आहे. शुक्राची दृष्टी बघितलं तर 12वा स्थान पण ऑपरेट होईल. ठीक आहे. आता आपण सप्तमाचा उपनक्षत्र स्वामी पण बघा शुक्रच आहे. म्हणजे इथे बघा क्लिअर कट इंडिकेशन फार आहे या पत्रिकेत, तुम्ही सरळ डिसिजन देऊ शकता विवाह होणं नाही, कारण सप्तमेश षष्ठात, नववा सप्तमेश पण षष्ठात आणि सप्तमाचा उपनक्षत्र स्वामी पण षष्ठात, पूर्णपणे तिन्ही लेवलला विरोधाभास आहे. हा एक महत्वाचा विषय आहे. म्हणजे नुसता सप्तमात मंगळ आहे हे बोलून चालणार नाही. आता आपण बलवान कार्यक्षेत्र काढू तरी देखील, म्हणजे काही वेळा यांची लग्न होतात ना असं नाही, परंतु विवाह सौख्य हा विषयच नाही राहत. बलवान कार्यक्षेत्र बघायला गेलात तर सप्तमात कोण आहे? तसं बघायला तर कार्यक्षेत्र भरपूर आहे.
मंगळ आणि रवी
आहे आणि शुक्र, राईट. आता मंगळ, रवी, शुक्र इथे बघायला गेलं तर चंद्राचाच हे बलवान कार्यक्षेत्र, म्हणजे आणखीन एक बलवान कार्यक्षेत्र चंद्र सापडलाय. अजून कोण आहे?
मंगळ, रवी, शुक्र. शुक्र गुरुचा कार्यश म्हणजे एक गुरु, अजून पुन्हा राहू आहे. म्हणजे लग्नाला भरपूर तयार आहे, दिसायला मुलगी सुंदर आहे, चांगलं आहे सगळं, पण हे प्रॉब्लेम लक्षात घ्या. म्हणजे आता जवळजवळ के शू र च म रा गु श बु, शनी बुध सोडले तर बाकी सगळे ग्रह मला कार्यश दिसतात. आता हे जर बघायला गेलो तर विंशोत्तरी दशा बघा, गुरुची आहे. गुरुमध्ये आता काय चालू आहे? रवी चालू आहे, बरोबर आहे, शुक्र चालू आहे. मग गुरु आणि शुक्र इथे बलवान कार्यच दिसत आहेत आणि त्याच्यामुळे आता तिला विवाहस्थळ आलंय. बरं, वयाच्या 34व्या वर्षी बीचवर काय शोधतायत? म्हणजे शहरात तर 34 वर्ष काय, इथं 40ला लग्न करतायत हल्ली. मग जर आपण शुक्र बघितलं तर शुक्र षष्ठात आहे, जरी कार्यश असला तरी शुक्र षष्ठात आहे. मग शुक्राची अंतर्दशा विवाह देईल का? तर नाही देणार, कोणी स्थळ आलं तरी. पण नंतर शुक्रानंतर येणारा रवीची दशा, हा रवी सप्तमात पंचमाचा कार्यश आहे आणि रवी काय सांगतोय? गुरुच्या नक्षत्रात, गुरु पुन्हा पंचमात आणि गुरु 9-12चा कार्यश. मी थोडंसं ऑनलाईन बघ, पण तिला म्हटलं तुझी फसवणुकीचे चान्सेस भरपूर आहे त्याच्यामध्ये. का सांगितलं असेल? कारण 9-12 ऑपरेट होतात. विवाहाला 9-12 चांगले नाही, पण त्याला पर्याय म्हणजे परदेशातला वगैरे पोरगा बघणं. ओके. आणि एकीकडे चंद्रशनी ही आयुष्यात खूप फसवणूक देतात स्त्रियांच्या बाबतीत, मी मागेही सांगितले. लकीली इथे तुम्ही नीट बघा, म्हणजे पंचम आणि अष्टमाचा असंच संबंध नाही. गुरु बुध आहे का नाहीये, किंवा मंगळ रवीचा संबंध येत नाहीये. नाहीतर पंचम अष्टम आला आणि त्यात शनी चंद्र आले तर फार वाईट आहे. त्यामुळे इथे तिन्ही लेवलला षष्ठ स्थानातला शुक्र जो आहे तो अविवाहित ठेवण्याकडेच जास्त आहे. आणि जरी झालं तरी ते टिकत नाही. म्हणजे आता अविवाहित ह्या गोष्टीला तसा काही अर्थ राहिलेला नाही. ठीक आहे. मग आता स्टेप्स लक्षात ठेवा. आता ज्यावेळी तुम्ही प्रॅक्टिस करता, आता ही व्यक्ती जर माझ्याकडे गेली 10 वर्ष येते, तर मला ते नवम सप्तमेश सप्तमेश षष्ठात हे सगळं बघण्यात पॉइंटच नाही, ते मला माहिती आहे. मग अशा वेळी दशा हा विषयच येतो. शुक्र षष्ठात बसलाय, ऑगस्ट महिन्यापर्यंत मुश्किल आहे. मग रवी मात्र सप्तमात आहे, रवीच्या दशेत पुन्हा स्थळ येईल. आता काय असतं, यांना दुःखी ठेवण्यात काय पॉईंट नाही. आपण डायरेक्ट सांगितलं तुमचा विवाह होणार नाही तर ते चुकीचं आहे. किंवा मी एवढं सांगितलं बाबा सुख नाहीये, कितीही करतो पुढे सुख नाहीये. आणि ते पण ती म्हणते मला लग्न तर करायचीच इच्छा आहे. म्हटलं नको करू, दुसरं काहीतरी टार्गेट ठेव. पण तिने बिझनेस चालू केला, त्यातही ती लॉस लागेल. साडेसाती काही लोकांना फार भयानक जाते. परंतु लेटस्ट होप, पुढे गुरु आहे. आता तुम्ही म्हणाल गुरुची दशा, गुरु तर चांगला असतो. इथे गुरु पंचमात आहे, पण गुरु कुठल्या राशीला आहे?
वंध्या राशीला.
वंद्या राशी.
या राशीचा गुरु हा फार डेंजरस विषय आहे, ग्रोथच देत नाही. मग गुरु संपल्यानंतर पुन्हा परत कोण येणार आहे? शनी. आज काय राहिले या पत्रिका दिसते का पत्रिका तुम्हाला?
नाही दिसत.
नाही सर.
हा, आता दिसलं.
शनी 10 11 आणि शनीचा नक्षत्र स्वामी रवी सप्तमात आहे. इथे जराचे स्कोप आहेत, परंतु माझा एक अंदाज आहे, जनरली शनीची 10वी दृष्टी मंगळावर, मंगळाची चौथी दृष्टी शनीवरती, किंवा टिकतच नाही. आणखीन पुढे उदाहरणं घेईन पाय, तर हा विषय काय लांबण्यासारखा आहे की शनी आणि मंगळाचा संबंध सप्तमाशी विस्फोटकच आहे ना. घर है लेकिन आतंकवादियों के ठिकाणे पे, मग बॉम्ब पडणारच. ठीक आहे. अजून बरेच विषय आपण असे घेणार आहोत. पत्रिका कशा बघायच्या, लाईव्ह पत्रिका. म्हणजे काही वेळा एवढी वर्ष झाल्यानंतर, म्हणजे आज किती रनिंग आहे तिचं? 24 आहे ना, काय किती होतं?
34.
हा, 34.
34.
34, 34.
जर माझ्याकडे 25व्या वर्षापासून येत असेल, 24व्या वर्षापासून, तर ते बोलतात सर माझं होणार तरी की नाही. षष्ठातला शुक्र, विशेषतः ही जी पत्रिका आहे ही पत्रिका क्रिटिकल आहे, कारण नवमांश, सब आणि सप्तमेश तिन्ही शुक्र षष्ठात आहेत. ही क्रिटिकली लग्न न होण्याचीच लक्षण आहे, आणि झालं तरी ते टिकत नाही. फाईन. अशा लोकांनी जनरली शुक्र हे पेटचं कारक आहे, मांजर वगैरे, सॉफ्ट टॉय सारखं. त्या लोकांनी एखादा फिमेल पाळीव प्राणी पाळायला पाहिजे, जी तिच्यावरची संकट तो घेत असतो. हा पर्याय आहे त्याला. फाईन. काय विचारायचं कोणाला?
सर, सर, हिचा डिवोर्स झालाय की हिने घर सोडलंय फक्त?
नाही नाही, आता त्याला 10 वर्ष झाली तिने पहिलं घर सोडलेलं आहे, आणि ते लग्न कसं तिच्या गावातल्यासारखं लग्न लावून गेलं ना, त्यामुळे ते सोडल्यातच जमाय, संपलंय ते.
ओके ओके
आता पण एक मध्ये आलं होतं, तेही फसवणूक झाली आहे तिची.
हो.
आणि आता माझ्याकडे एक पत्रिकाच दाखवायला आणली, चंद्र, शुक्र, रवी, राहू, बुध सगळे 11व्या स्थानात आहेत आणि शनी नवमात आहे. सांगा मला, मंगळ राहू, मंगळ, हा मंगळ राहू, मंगळ गुरु द्वितीय स्थानात, मंगळ गुरु द्वितीय स्थानात, नवमामध्ये शनी आणि बाकी सगळे ग्रह तिकडे. आता म्हटलं मला सांगा, चंद्र रवी म्हणजे अमावस्या योग, त्याच्यासोबत शुक्र आला, त्याच्यासोबत आणखीन कोण बुध आला आणि त्याच्यावर शनी बघतोय, म्हणजे ही व्यसनाधीन व्यक्ती आहे.
द्वितीय स्थानात गुरुमंगळ आहे म्हणजे पैशाचा खळखळाट आहे, म्हणजे नुसतेच दुसऱ्यांना मूर्ख बनवण्याची काम आहेत. आणि प्लस सिगारेट हे ते व्यसन असणार आहे. ते मला सांगत होते, रात्री 12 वाजता मला फोन केला, मला तेव्हाच वाटलं हा दारू प्यायला येते. म्हटलं घरचे फोर्स करतात लग्नासाठी. फोटो पण दाखवला, म्हटलं तुला बघून हा वाटतोय का हा यंग पोरगा आहे? म्हणजे 35त तरी यंग दिसतो माणूस, हा तर 50च्या पुढचा दिसतोय. सो फसवणूक होईल हे अगोदरच दिसायला लागतं. षष्ठात ग्रह त्या दृष्टीने चांगला नाही. ठीक आहे. तर हे वेगवेगळे पॅरामीटर्स तुम्हाला बघावे लागतात आणि मग डिसिजन द्यावा लागतो. दशा हा महत्वपूर्ण फॅक्टर आहे, परंतु शुक्र दिसला म्हणून शुक्राला अट्रॅक्शन आहे, परंतु षष्ठातला शुक्र काहीच कामाचं आहे. पुढे रवीचा होप आहे, रवीचा होप असून काय फायदा? तिकडून शनी सप्तमावर बघतो, रवी मंगळावरती, रवीचाही शत्रू आणि मंगळाचाही शत्रू आहे शनी.
बरोबर.
तो ते विस्फोटकच आहे. आणि रवी म्हणजे काय? तुळेचा रवी नीचेचा झाला, रवीचा शुक्राचा संबंध नाही चांगला, गुरुचा शुक्राचा संबंध नाही चांगला, दोन्ही पुरुष ग्रह आहेत आणि त्याच्यावर शनीची दृष्टी आहे. तर ते, आणि रवी म्हणजे कोण झालं? पिता आणि पती. म्हणजे मुश्किल आहे रवी शनीचा संबंध. ठीक आहे. विरोधक खूप फार आहेत, म्हणजे या ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आपल्याला शत्रूच फार सापडतात. ठीक आहे. काही शंका अजून? मी तुम्हाला उदाहरणासाठी ही पत्रिका देतोय, अभ्यास करून तुमचे डिसिजन पाठवा. पत्रिका म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला डिटेल देतो, कारण ही पण आता लग्न झालेलं नाहीच आहे, त्याची कारणं फक्त तुम्ही पाठवायची. हे जे दिसतंय ना येलो कलरचं, 19/11/1967 सकाळी 6:10 पनवेल. बाकी उदाहरणं आहेत बरीच, परंतु आपण ती नंतर बघू.
विद्या तारे ना.
सर त्याचं पेज द्या ना सर, नवमांश कुंडली आणि ते ह्याचं, म्हणजे मग आम्हाला त्याच्यावरून अभ्यास करता येईल.
बरं.
तर स्थान काय होतं?
स्क्रीनशॉट काढून घेतो.
हे लिहून तर घ्या पहिले. त्याच्यात तुम्हाला हा एक काय झालं, पत्रिका आहे की नाही बघायला लागेल, नाही तर मला काढावी लागेल. लोक कुंडल्या मागतात, काय त्या 15-15 पानाच्या कुंडल्या करायच्या मला सांगा. मी देतच नाही हल्ली, कारण आपल्याला कॉन्फिडन्स आहे आपल्या ह्याच्यावरती. डेट ऑफ बर्थ किती सांगितले तुम्ही?
19/11/1967.
एक मिनिट.
19/11/1967.
अच्छा, आम्ही काढलं होता नाही रे, कुठे गेलं?
67 असेल.
67.
67 असेल.
67.
एकच मिनिट. गेलं ते चार्ट. केलं की काय? ठीक आहे, मी ते नंतर बघतो, सध्या तुम्हाला तिथे देतो. किती सांगितलं? 19
11.
11.
1967.
वेळ किती दिली ती?
6:10 AM sir.
6 वाजून 10 मिनिट.
डॉक्टर रिटायरमेंट झाली असेल का त्याची? किती वय आलंय बघा.
झालं सर, 58 पूर्ण झालं.
दोन.
आता काय लग्न करणार?
या ह्याच्यात 58 पूर्ण होईल.
हे तर पूर्ण उदाहरण आहे आपल्याला की अविवाहित राहण्याची पत्रिका. हे घ्या, त्याचा स्क्रीनशॉट घ्या. दशा बघा, त्याचा स्क्रीनशॉट झाला.
हो सर.
आणि हे दशा पण 25 साधारणपणे आता 58 आहे, म्हणजे 25 वर्षापूर्वीच्या दशा पकडा तुम्ही, म्हणजे 2000च्या अगोदरपासून.
2000.
इथून पकडा, साधारण त्या लेडीचं वय 25चं असेल, तिथपासून चालू करा. राहू, गुरु आणि शनीच्या दशा.
2001.
शनी तर बघा ना, शनी षष्ठा बसलाय आणि राहू गुरुचा अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल सगळं. इथे पण वंद्या राशीचा गुरु आहे, है ना? रवी बघा, नेपच्यून शुक्र बघा, सप्तमातला राहू बघा, खूप काय बघण्यासारखं आहे. प्रेक्षणीय स्थळ आहे विवाहाच्या दृष्टीने. तो राहू सुद्धा बघा चरितामध्ये षष्ठात येतोय. नवम सप्तमेश, सप्तमाचा सब, सगळ्याचा अभ्यास करा. ज्या स्टेप सांगितल्या त्या बघा आणि का विवाह झाला नाही ते बघा. दशाचा पण स्क्रीनशॉट काढून घ्या. म्हणजे एक उदाहरण राहील तुम्हाला. कारण विवाहाचा डिसिजन देणं, तुमच्याकडे 10-10 वर्ष जर लोक येतात आणि लग्न होत नाही तर तुम्ही फेल्युअर आहात. कारण आपण प्रत्येक वेळी ठीक आहे 2 वर्षात होईल, हे होईल सांगतच असतो. ठीक आहे, हे व्हिडिओ परत बघा आणि मग तुम्ही अभ्यास करा. मीनवाईल मध्ये कोणाला काही टॉपिक सुचत असेल तर त्याचं मला विथ काय उदाहरणं पाठवा, त्याचंही बघू. अदरवाईज पुढच्या वेळी वेगळा टॉपिक बघू आणखीन काय. काय this is a marathon हा, हे काय खूप विषय आहेत आपल्याकडे. ठीक आहे, श्री स्वामी समर्थ.
तर फक्त हे व्हिडिओ पाठवून द्या सर, हे रिव्हिजन करून.
हा. नाही, नाही, करतो.
Thank you sir, thank you.